नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय झटपटीत, अतिशय चविष्ट इन्स्टंट मेदू वडा. खूप सोपी रेसिपी आहे. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी खूप बेस्ट रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. इन्स्टंट मेदू वडा बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये दीड ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये एक मोठी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा चिली फ्लेक्स घेतला आहे, एक चमचा मीठ घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली असेल. त्यानंतर गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून यावर झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर गॅस बंद करून तयार झालेलं मेदूवड्याचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व पाच मिनिटासाठी फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण थंड होईपर्यंत इथे आपण मेदूवड्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. एक मोठ्या आकाराचा टमाटर त्यामध्ये बारीक कट करून घ्यायचा आहे. एक मिनिट परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून त्यावर झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा चिली फ्लेक्स घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे व एक चमचा लाल तिखट घेतली आहे. थोडंसं पाणी टाकून त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. चटणीला फोडणी देण्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घ्यायची आहेत, काही कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. तयार केलेली फोडणी या चटणीवर टाकायची आहे. इथे आपली मेदूवड्यासाठी लागणारी चटणी तयार झाली आहे. त्यानंतर मेदूवड्याचं मिश्रणसुद्धा पूर्णपणे थंड झालं आहे.
थोडंसं तेल घेऊन ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणतः दहा ते बारा मध्यम आकाराचे मेदूवडे तयार होतात. इथे आपलं पीठसुद्धा व्यवस्थित मळून झालं आहे. त्यानंतर थोडं थोडं मिश्रण हातामध्ये घेऊन गोलाकार आकार द्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करून अगदी मेदूवड्याचा आकार द्यायचा आहे. वडे तयार करत असताना जर का ते पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. त्यानंतर अशाच पद्धतीने बाकीचे मेदूवडे मी इथे तयार करून घेते. इथे आपले मेदूवडे तयार झाले आहे. त्यानंतर आपण या वड्यांना फ्राय करायचं आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं होतं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून एका वेळेस पाच ते सहा वडे तळायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत हे वडे फ्राय करून घ्यायचे आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्येच हे वडे फ्राय होतात. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व वडे फ्राय करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच टेस्टी, खूपच सोपी इन्स्टंट मेदू वडा व चटणी. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.